पहाटेच्या झोपेने घेतला दोघांचा जीव, ट्रक विहिरीत कोसळून दोघांचा मृत्यू. कुंदलगावला भरधाव ट्रक थेट विहिरीत जाऊन पडला. चांदवड तालुक्यातील कुंदलगाव शिवारातील मनमाड मालेगाव रोडने भरधाव वेगात जाणारा ट्रक रस्त्यालगत असलेल्या विहिरीत जाऊन पडला. या दुर्घटनेत चालकासह किन्नर मयत झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. विहीर खोल असल्याने विहिरीतून ट्रक बाहेर काढता येणे अवघड झाले आहे. ट्रक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मनमाड मालेगाव महामार्गावरील चांदवड कुंदलगावजवळ एक मालवाहतूक ट्रक विहिरीत कोसळल्याची घटना घडली आहे. मालेगावहून मनमाडच्या दिशेने भरधाव वेगात जात असताना हा ट्रक विहिरीत कोसळला. सदर विहीर जवळपास पन्नास फूट खोल असून त्यामध्ये अंदाजे चाळीस फूट पाणी असल्याने विहिरीतून ट्रक बाहेर काढता येणे अवघड झाले आहे. ट्रक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.